कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
माओवाददृष्ट अतिसंवेदनशील गडचिरोली जिल्हा दुर्गम अतिदुर्गम भाग असलेल्या ज्या ठिकाणी बरेच आदिवासी बांधव आज देखील विकासापासून दूर आहेत, त्याचा विकास साधावा आणि माओवाद्यांच्या कारवायांना आळा बसावा यासाठी गडचिरोली पोलीस दलाच्या वतीने दिनांक 11/12/2024 रोजी उपविभाग भामरागड अंतर्गत पेनगुंडा या ठिकाणी नवीन पोलीस मदत केंद्राची स्थापना करण्यात आली होती. आज दिनांक 28/12/2024 रोजी उपविभाग भामरागड अंतर्गत पोमके पेनगुंडा हद्दीतील पेनगुंडा ते नेलगुंडा रोडवर पेनगुंडा गावापासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर माओवाद्यांनी नवीन पोलीस मदत केंद्र निर्मितीच्या अगोदरच त्याचे स्मारक बांधले आहे, अशी गोपनीय माहिती मिळाल्यानं वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गडचिरोली पोलीस दलाच्या BDDS Pranhita आणि विशेष अभियान पथक प्राणहिताच्या 4 पथकातील जवानांनी सदर परिसरात शोध अभियान सुरू केले असता पेनगुंडा ते नेलगुंडा रोडवर माओवाद्यांनी बांधलेले स्मारक दिसून आले. BDDS पथकाने सदर परिसराची कसून तपासणी केली आणि त्यानंतर विशेष अभियान पथकातील जवानांनी सदर माओवाद्यांनी बांधलेले स्मारक उद्ध्वस्त केले. रवी बारसगांडी, सिरोंचा तालुका प्रतिनिधी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.